काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडून ओबीसी कार्यकर्त्यांकडून पाय धुवून घेत आक्षेपार्ह वर्तणुकीच्या विरोधात आज भारतीय जनता पक्ष व युवा मोर्चाच्या वतीने आज रहाटे चौक नाना पटोले यांच्या निवासस्थानासमोर निषेध आंदोलन करण्यात आले आहे.
आज नागपूर शहरात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात नाना पटोलेंच्या विरोधात आंदोलन करण्यात येत आहे, कारण त्यांनी जे कृत्य केलं आहे महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये असं कृत्य नाही आहे. कारण त्यांची जी गुलामगिरीची वृत्ती आहे ती आज सगळ्यांच्या समोर आलेली आहे. त्या ते ज्या प्रकारे गाडीत बसले आणि एका सामान्य ओबीसीच्या कार्यकर्त्याकडनं ते पाय धुत आहेत हे खरंच निंदनीय आहे. त्यामुळे आम्ही त्यांचा तीव्र निषेध करतो आणि त्यांनी राजीनामा द्यावा ही मागणी करण्यासाठी आज युवा मोर्चा आणि महिला मोर्चा रस्त्यावर उतरलेली आहे. त्यांच्या डोक्यात जी हवा भरली आहे की माझे खासदार निवडून आले, आता मी महाराष्ट्राचा राजा झालो, ही हवा उतरण्याचं काम जे आहे ते भारतीय जनता पार्टी नक्कीच करणार आहे.